नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळातील काँग्रेस आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जी काँग्रेस आणि आता या पंचवीस वर्षामध्ये असलेली काँग्रेस, सुरुवातीच्या काळामध्ये पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, लालबहादूर शास्त्री असतील किंवा राजीव गांधी असतील, तिथपर्यंतची काँग्रेस आणि त्याच्यानंतर मॅडम सोनियांच्या हातामध्ये गेलेली काँग्रेस आणि आज राहुल गांधींच्या हातामध्ये असलेली काँग्रेस. खरं तर आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे आहेत, पण निव्वळ बुजगावणं आणि निव्वळ काहीतरी एक माणूस बसवलाय, बाकी त्या पदाला काही किंमत नाही आणि त्या व्यक्तीला सुद्धा कुठलाही अधिकार नाही, अशा पद्धतीचं एक बुजगावणं त्यांनी तिथं बसवलेलं आहे. खरं तर हा आपला चर्चेचा आजचा विषय नाही आहे. आपल्याला काँग्रेसच्या धोरणावर बोलायचे, काँग्रेसच्या या सगळ्या उठाठेवीवर बोलायचे की काँग्रेस मतांसाठी किती लाचारी करू शकते, काँग्रेस मतांसाठी देशाच्या विरुद्ध बोलणाऱ्यांच्या मतांच्या लाचारीसाठी काय काय ऐकेल किंवा तिथं उपस्थित असलेले काही लोक याच्यावर टाळ्या कशा पिकवतात, या सगळ्या गोष्टी केवळ मतांसाठी, देशासाठी यांनी आता ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आहेत. आता देश यांच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, यांना फक्त आमदार व्हायचे, यांना खासदार व्हायचे आणि यांना देशाची सत्ता राहुल गांधींच्या हातात द्यायची आहे. मग देशाचं काही हो, देशामध्ये आतंकवादी हमले हो, पाकिस्तान आपल्यावर रोज हमले करत असला तरी यांचा काही प्रॉब्लेम नाही. चीनबरोबर यांची काँग्रेसची सगळे राहुल गांधी आणि गांधी घराण्याचे संबंध अंधारामध्ये काँग्रेस आणि राहुल गांधी चीनच्या या सगळ्या प्रतिनिधींना, राजदूतांना भेटतात. पाकिस्तानसारखा देश आणि पाकिस्तान सारख्या देशाचे मंत्री राहुल गांधींची तारीफ करतात.
आणि जाकीर नाईक सारखा एक आतंकवादी भगोडा देशाच्या बाहेर आहे, तो सुद्धा सांगतोय की मोदी सरकार हटल्यावर किंवा राहुल गांधींचं सरकार आल्यावर मी भारतात येईल. तेव्हा अशा पद्धतीची काँग्रेस आणि काँग्रेसची ही सगळी विचारधारा देश यांच्यासाठी महत्त्वाचा नाही आहे, यांच्यासाठी फक्त सत्ता महत्त्वाची आहे, हे आपल्याला यातून दाखवायचे. खरं तर उत्तर मध्य मुंबई हा लोकसभा मतदारसंघ आणि दोन हजार चोवीस आता करंटली या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार, त्या काँग्रेसची उमेदवार वर्षाताई गायकवाड या खरं तर दोन हजार एकोणावीसमध्ये शालेय शिक्षण मंत्री होत्या. यांनी विधानसभेमध्ये अनेक वेळा विधानसभा सदस्य म्हणून आमदारकी भोगलेली आहे, दोन वेळा त्या मंत्री पण राहिलेल्या आहे. आणि यांचे वडील एकनाथराव गायकवाड हे पण तीन वेळा या मतदारसंघामध्ये खासदार राहिलेले. आता यांची राजकीय पार्श्वभूमी, यांचा राजकीय इतिहास आपण सगळा पाहिला. आता त्या त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीने अगदी निवडणुकीच्या तोंडावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घेतला आणि या जागेवर त्यांना वर्षाताई गायकवाडांच्या समोर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. खरं तर ही उमेदवारी दिल्याच्या नंतर असं वाटत होतं की सरकारी वकील उज्ज्वल निकम हे चांगल्या मताने निवडून येतील, कारण त्यांनी देशासाठी खूप काही चांगलं काम केलेलं आहे. आता आपल्याकडं जेव्हा दोन हजार आठमध्ये जो काही आतंकवादी हमला झाला, पाकिस्तानमधून जे काही समुद्रामार्गे दहा आतंकवादी आले होते, कसाब आणि पार्टी यांनी जो दोन तीन दिवस जो मुंबईमध्ये गोळीबार आणि उच्छाद मांडला, खरं तर पोलिसांनी नऊ आतंकवादी मारले आणि तुकाराम ओंबळेसारख्या एका हवालदारांनी या कसाबला पकडलं. त्यामध्ये तुकाराम ओंबळेसारखे अनेक लोक शहीद झाले, पण तुकाराम ओंबळेंमुळं कसाबला आपल्याला पकडण्यामध्ये यश आलं. त्याच्यानंतरची केस खरं तर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी काम पाहिलं. सात आठ वर्ष केस चालली, अनेक विषयाचा उलगडा झाला. फाशीच्या तख्तापर्यंत कसाबला उज्ज्वल निकमांनी पोचवलं आणि पाकिस्तानचा बुरखा फाडण्यामध्ये भारताला यश आलं. खरं तर त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार होतं, दिल्लीमध्ये केंद्र सरकारसुद्धा काँग्रेसचं होतं. या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचं सरकार असून फक्त कसाब पकडला, नाहीतर त्यावेळेस सुद्धा यांनी भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसला बदनाम करण्यामध्ये कुठेही हायगय केली नव्हती. तेव्हा या काँग्रेसचं आणि काँग्रेसचं आतंकवाद्यांविषयी प्रेम, मग अगदी बाटला हाऊसचं प्रकरण असेल, आतंकवादी मारले तरी सोनिया गांधी रडल्या असं सलमान खुर्शीद सांगत होते. पण आता हा आपला विषय भरकटण्यापेक्षा हे आपल्याला महत्त्वाचं आहे की आपण या विषयावर येऊ की वर्षाताई गायकवाड आता खासदार झाल्यात. यांनी सरकारी वकील उज्ज्वल निकमांचा पराभव करून त्या निवडून आल्या आहेत. मग आता यांना मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मुस्लिम मतदार आहेत ते एक गठ्ठा मतदान वर्षाताईंच्या पारड्यात पडलं आणि उज्ज्वल निकमांना एक मतदानसुद्धा या काही मतदारसंघांमध्ये काही काही विभागामध्ये झालं नाही. आणि त्यामुळं जे काही एकत्रित मतदान झाल्यामुळं वर्षाताईंचा विजय झाला आणि उज्ज्वल निकम इथं हरले. आता खासदार झाले, यांचे नवनवीन कार्यक्रम, मग कुठं यांना कार्यक्रमासाठी बोलवतात, मग मुस्लिम समाजाचे लोक बोलवत असतील, अन्य समाजाचे लोक बोलत असतील, मग यांची कौमी एकता असेल. अशा ठिकाणी हे लोक खासदार असलेल्या वर्षाताईंसमोर असं बोलतात की वर्षाताईंनी आता पाच वर्ष काही काम केलं नाही तरी चालेल, वर्षाताईला आपण काहीच बोलायचं नाही, कारण वर्षाताईंनी अशा माणसाला हरवले की तो आपल्या धर्माच्या विरुद्ध, आपल्या जातीच्या विरुद्ध, आपल्या लोकांच्या विरुद्ध त्याने केस लढवली, कसाबला फाशी दिली. हे अतिशय दुःखदायक आहे. आणि कसाबला फाशी देणं हे आपल्या धर्माच्या विरुद्ध आहे आणि हे एक मौला मौलवी तिथं बोलतोय आणि वर्षाताई हे ऐकतात. अतिशय गंभीर असं हे जे काही प्रकरण आहे हे तुम्ही बघून घ्या.
मैं एक बात पूछता हूं आपको कि मान लो वर्षाताई एमपी बनने के बाद पांच साल कोई काम नहीं करती, तब भी आप उनके खिलाफ बात नहीं कर सकते. क्यों? कि जिसको हराया वो पांच साल खिलाफ ही काम करता आपके. और जब तक वो जब तक वो इस धरती पर है, जब से है, जब से वकील है, जब से पब्लिक प्रोसिक्यूटर है, उसने आपकी कौम को टारगेट कर करके आपको परेशान किया है. तो उसको हराना ये सबसे बड़ा काम था उनका. अब पांच साल कोई काम न करे तब भी आप इनको नहीं कुछ बोल सकते, क्योंकि इतना बड़ा काम किया कि ऐसे आदमी को हराया जो आपके लिए नासूर बन जाता. मैं मुझे बड़ी खुशी हुई.
तेव्हा वर्षाताईंचं प्रेम देशावर नाहीये, आतंकवाद्यांवर आहे किंवा आतंकवाद्यांची भाषा बोलणाऱ्या या सगळ्या मौला मौलवींवर आहे. यांना देशाचं काही पडलेलं नाही, यांना यांच्या इस्लामचं पडलेले, धर्माचं पडलेले. कसाब जेव्हा मुंबईत आला, मुंबईमध्ये येऊन त्याने असंख्य लोकांचे प्राण घेतले, गोळ्या चालवल्या. त्यावेळेस कसाबने काय असं विचारलं तर हा हिंदू आहे, हा मुसलमान आहे, हा शीख आहे, हा ईसाई आहे. गोळ्या चालवताना त्याने प्रत्येक भारतीयांवर गोळ्या चालवल्या. तेव्हा त्याने तर काय कुठं पाहिलं नाही की हा मुसलमान आहे, याला मारायचं नाही, मग आपण फक्त हिंदूंना मारायचं. खरं तर अशा नीच आणि नालायक लोकांना लाज वाटायला पाहिजे की ज्या देशाने किंवा ज्या इस्लामच्या धर्माच्या या सगळ्या भारतातून बाजूला झालेल्या धार्मिक आणि कट्टरवाद पसरवणाऱ्या आज भिकारी देश आहे पाकिस्तान, आणि पाकिस्तानने आपल्यावर जो काही हमला केला तो एक युद्धजनक परिस्थिती आहे. आणि त्यावेळेस खरं तर या सगळ्या गोष्टीचा निर्वाळा व्हायला पाहिजे होता. दोन्ही सरकार यांची, काँग्रेसचं फेल्युअर आणि हे यांच्या मताच्या सगळ्या लाचारीसाठी आणि या व्यवस्थेसाठी कसाबला फाशी देण्यासाठी किंवा कसाबला फाशीच्या तख्तावर पोहोचवण्यात यश आले आणि ते सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काम केले. त्यांना श्रेय द्यायचं नाही, श्रेय तर द्यायचं सोडा, पण कसाबला फाशी दिलंय म्हणून उज्ज्वल निकम यांना मतं द्यायची नाही, मतं दिली नाही ते तर सोडा, पण वर्षा गायकवाडांनी आता काम जरी केलं नाही तरी चालेल, कारण त्यांनी उज्ज्वल निकमांना हरवले आणि उज्ज्वल निकमांना हरवले याच्यापेक्षा त्यांनी कसाबला फाशी देणाऱ्याला हरवले याचा आनंद व्यक्त करतात. हे लोक भारतामध्ये राहतात, भारताचं खातात आणि पाकिस्तानचं गुण गातात. अशा लोकांच्या ढुंगणावर लात मारून देशाच्या बाहेर काढले पाहिजे. खरं तर अशा लोकांना देशामध्ये एक सेकंद सुन्या सुद्धा राहण्याचा अधिकार नाही. आणि या खासदारशाही या सगळ्या गोष्टी ऐकतात. संविधानाची शपथ घेतलेल्या या खासदार यांना सुद्धा थोडीफार जनाची आणि मनाची वाटायला पाहिजे होती की खासदार आपण कशाचे झालोत, का झालोत, मतांसाठी झालोत का? आणि मग आपण कसाबला फाशीच्या तख्तावर पोचवले, हा विषय वेगळा आहे, तुमच्या मतदानाचा विषय वेगळा आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये भाषणामध्ये कुठंतरी वर्षाताईंनी उठून त्या मौलवीला मौलाला सांगायला पाहिजे होतं की हे तुम्ही बोलायचं नाही, मी काम करेल नाही करेल तो विषय सोडा, पण कसाबचं समर्थन कसं करू शकतो हा मौलवी आणि हे गुपचूप वर्षाताई कसं ऐकू शकतात, याची सगळी गोळाबेरीज झाली पाहिजे. खरं तर काँग्रेस पूर्वीची काँग्रेस राहिलेली नाही, आताची जी काँग्रेस आहे ही साधं भारत माता की जय सुद्धा बोलत नाही, न कुठं वंदे मातरम बोलतात. हे लोक भारतीय सेनेची प्रशंसा सुद्धा करत नाही, पाकिस्तानची कधी निंदा पण काँग्रेस करत नाही आणि चीनची निंदा सुद्धा पाक कधी काँग्रेस करत नाही. यांना देशाचा विकास मोदींकडून नकोय, यांना देश फक्त लुटायला पाहिजे आणि लुटण्यासाठी मग हे अक्षरशः आतंकवाद्यांचे मतं सुद्धा यांना चालतील, अशी परिस्थिती आज काँग्रेसची झालेली आहे. तेव्हा महाराष्ट्रामध्ये या अशा प्रकारच्या नेत्यांना उघडं केलं पाहिजे. यांचं जी काही लाचारी मतांसाठी, मग देश यांना महत्त्वाचा नाही, यांना फक्त मतदान, मग ते मुस्लिमांचं एकत्रित असो नाही तर अन्य कोणाचं असो, आणि मग त्यांनी कसाबच्या बाबतीत गळे काढायचे, ही गोष्ट अतिशय निंदनीय, निंदास्पद आहे. हे आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.